महाराष्ट्र हे देशातलं अत्यंत महत्त्वाचं राज्य असून भारताची आर्थिक राजधानी म्हणून ओळखली जाणारी मुंबई ही सुद्धा याच महाराष्ट्र राज्यात आहे. पण याच महाराष्ट्रातल्या राजकारणाने मात्र मागच्या काही दिवसात कळस गाठलाय. मागच्या एक ते दीड वर्षात खूप मोठमोठे दोन ते तीन राजकीय भूकंप या महाराष्ट्राच्या तमाम मतदार बांधवांनी पाहिले आणि आता महाराष्ट्रात तिसरा भूकंप होण्याची शक्यता आहे. शिवसेना पक्षात उभी फूट पडली आणि एकनाथ शिंदे आपल्या समर्थक आमदारांना घेऊन शिवसेनेतून बाहेर पडत भाजपच्या सोबतीने महाराष्ट्रात सत्ता स्थापन करत मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली. हा राजकीय भूकंप महाराष्ट्र पचवतो ना पचवतो तोच महाराष्ट्रात दुसरा राजकीय भूकंप झाला. राष्ट्रवादी काँग्रेसला खूप मोठं भगदाड पडलं. आपल्या समर्थक आमदारांना सोबत घेत अजित पवार राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडले आणि महाराष्ट्राच्या सरकारमध्ये सामील होत उपमुख्यमंत्री झाले. एका रात्रीत अजित पवार उपमुख्यमंत्री, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होऊ शकतात, तर राजकारणात काहीही होऊ शकतं हे या दोन घडामोडींनी स्पष्ट झालंय. त्यानंतर महाराष्ट्राने तिसरा राजकीय भूकंप पाहिला आणि तो राजकीय भूकंप म्हणजे काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण हे सुद्धा एका रात्रीत भाजपमध्ये सामील झाले. असे बरेच राजकीय भूकंप या महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिले. गेल्या पाच वर्षात महाराष्ट्राने वेळोवेळी जे राजकीय नाट्य पाहिले ते पाहता राजकारणात काही होऊ शकतं याची खात्री महाराष्ट्रातल्या तमाम मतदारांना झाली आहे. कोणताही एक राजकीय पक्ष स्पष्ट बहुमताच्या जवळ असताना देखील किंवा सर्वाधिक जागा मिळून देखील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होईलच असं नाही. त्या पक्षाला विरोधी बाकावर बसण्याची वेळ सुद्धा येऊ शकते आणि ज्या पक्षांना जनतेने नाकारले ते सात आठ दहा पक्ष एकत्रित येऊन सत्ता हस्तगत करू शकतात. एकंदरीत काय तर सध्या राजकारणात काय होईल याचा काही नियम नाही. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिंदे, फडणवीस आणि अजित पवार यांच्यात काही आलबेल दिसत नाही. येत्या विधानसभा निवडणुकीत हे तिन्ही पक्ष एकत्रित निवडणुका लढतील का यावर आता प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागले. हा प्रश्न उपस्थित होण्याची काही कारणं आता समोर येत आहेत आणि हीच चर्चा राजकीय वर्तुळात जोरात सुरू आहे. कोणकोणत्या गोष्टी ही तीन पक्ष किंवा महायुतीच्या फुटीसाठी कारणीभूत ठरू शकतात हे आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं माझ्या चॅनलवर आणि मी गौतम तुमचं सहर्ष स्वागत करतो. एक आठवण म्हणून चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा की जेणेकरून राजकारणातल्या अशाच नवनवीन राजकीय व खरपूस अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू. ज्या पद्धतीनं सध्या महाराष्ट्र प्रदेश भाजपकडून जाहिरातबाजी सुरू आहे त्यावरून या चर्चांना आणखी बळ मिळत असल्याची देखील चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
सगळ्या जर तरच्या शक्यता लक्षात घेता भाजप निवडणुकीची तयारी करत असतो. केवळ शिंदे किंवा अजित पवारच नव्हे तर महाविकास आघाडीच्या घटक पक्षांपेक्षाही भाजप निवडणुकीच्या तयारीत बराच पुढे आहे. सध्या निवडणुकीच्या तोंडावर केंद्र आणि राज्य सरकारच्या विविध योजनांचा आधार घेत भाजपकडून जाहिरातबाजी सुरू आहे. जाहिरातीतून शिंदे पवार गायब आहेत. लाडकी बहीण योजना, राज्य सरकारची नमो किसान सन्मान योजना, सोयाबीन कापसाला पाच हजाराचा अनुदान या योजनांवर भाजपच्या प्रसिद्धी विभागाकडून जोर दिला जातोय. खरे तर या योजना शिंदे भाजपा पवार सरकारच्या एकत्रित महायुती सरकारने लागू केल्या आहेत. मात्र या योजनांच्या प्रचार प्रसिद्धीतून शिंदे आणि अजित पवारांना बाजूला सारल्याचं चित्र आहे. रयतेचं सरकार भाजप महाराष्ट्र प्रदेश असा मजकूर देखील या जाहिरातीवर बघायला मिळतोय. या जाहिरातीवर नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांचे फोटो देखील या जाहिरातीवर झळकत असल्याने भाजपने स्वतंत्र लढण्याची तयारी देखील सुरू केल्याचं राजकीय वर्तुळात बोललं जाते. शिंदे आणि पवारांचे उपद्रव्य मूल्य कमी करण्यात देखील भाजपला यश मिळताना दिसतंय. राज्यातल्या महायुती सरकारमध्ये एकनाथ शिंदे यांच्याकडे मुख्यमंत्रीपद आणि अजित पवार यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद असताना देखील बहुतांश निर्णय प्रक्रियेत देवेंद्र फडणवीस यांचीच चलती असल्याचं उघडपणे बोलले जाते. राज्यात सद्यस्थितीत सगळ्याच पक्षांनी स्वतंत्रपणे लढण्याचे ठरवल्यास दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवण्याची ताकद भाजप आणि दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसकडे दिसते. शिवाय महायुती सरकारमधील शिंदे आणि अजित पवार यांचे उपद्रव मूल्य कमी करण्यात देखील भाजपला बऱ्याच प्रमाणात यश आले आहे. एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यावर असलेल्या गद्दारीच्या डागामुळे अस्तित्वाच्या लढाईत त्यांनाच भाजपची जास्त गरज आहे. त्यामुळे याचा पुरेपूर फायदा घेण्याचं काम करत भाजपकडून जास्तीत जास्त जागा लढवण्याचा प्रयत्न निश्चितपणे होणार, यात काही शंका नाही. भाजपच्या या महत्त्वाकांक्षेला एकनाथ शिंदे आणि अजित पवारांकडून विरोध झालाच तर मात्र भाजपकडे स्वतंत्र लढण्याचा पर्याय हा खुला आहेच. एकंदरीत काय तर भाजप देईल तेवढ्या जागा लढवण्याशिवाय शिंदे आणि पवारांकडे दुसरा पर्याय उपलब्ध नसणार आहे. कारण भाजपला सोडून शिंदे पवार लढल्यास लोकसभेची पुनरावृत्ती विधानसभेत होऊ शकते. दोन हजार चौदाचा वेगळे लढण्याचा अनुभव भाजपाजवळ आहेच. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढवल्यास कार्यकर्त्यांना न्याय देता येणे, पक्ष संघटन मजबूत करता येणे अशा बऱ्याच गोष्टी भाजपला साध्य करता येऊ शकतात. वेगळे लढून अपेक्षित यश मिळाले नाही तरी सत्ता काबीज कशी करायची याचे धडे भाजपने चांगलेच अवगत केलेले आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना वाऱ्यावर सोडून भाजपने स्वतंत्र विधानसभा निवडणूक लढण्याचा निर्णय घेतलाच तर जनतेला याचं आश्चर्य वाटायला नको.
कारण राजकारणात काही होऊ शकतं हे मतदार जनतेने विसरून चालणार नाही. बाकी हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून अवश्य कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर राजकारणातल्या अशाच नवनवीन व खरपूस अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. भेटू पुढील एका नवीन व माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.